नमस्कार, NAGPURNA KITCHENमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे विदर्भ स्पेशल डाळ वांग. त्यासाठी तुरीची डाळ घेतली, ती मी भिजत ठेवली होती 4-5 तास आणि ती नंतर आपण कुकरला लावून घेणार आहोत. नंतर मी गावरान वांगे घेतलेले आहेत, सफेद कलरचे मस्तपैकी, ते चांगले असे चिरून घेत आहे. तुम्हाला जसे चिरायचे असतील तसे कापा, लांब मोठे किंवा मध्ये पण चीर पाडू शकता. मी काही कसे गोल छोटे मध्ये 4 तुकडे केलेले आहेत, तुम्ही लांब लांब कापून घेतले तरी चालतील. आणि हे आपल्याला आता कुकरमध्ये डाळीमध्ये टाकायचं आहे. शक्यतो गरम पाणीच वापरा डाळ शिजवताना, त्यामुळे डाळ पटकन शिजते आणि डाळीला जर चांगलं भिजत ठेवली 4-5 तास तर ती पटकन शिजते. बेताचं पाणी टाकून आपल्याला बेताचंच पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये ती खाली उतू जाऊ नये म्हणून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला कुकरला झाकण लावून उघडून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर आपल्याला बाकीचं कांदा घ्यायचा, एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा आणि तो कांदा आपल्याला बारीक चिरायचा आहे. तो बारीक, एकदम बारीक बारीक चिरायचा, लांब लांब चिरायचा नाही, बारीक बारीक चिरायचा आहे. आणि तुम्ही पेस्ट पण करून घेऊ शकता किंवा मॅशर पण करून घेऊ शकता. नंतर आपल्याला टोमॅटो कापायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचा आहे. नंतर आपण मसाले घेतलेले आहेत, लाल तिखट, काळा मसाला, अद्रक लसूणची पेस्ट, खडे मसाले. नंतर कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या. आता आपण कुकर खाली उतरून घेतलेला आहे. आता त्याला चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अखंड वांगे ठेवायचे असतील तर तुम्ही ठेवू शकता किंवा पूर्ण मॅश करू शकता. चांगलं मॅश करून घेतल्यानंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये तेल टाकायचे आहे. तुम्ही ज्याप्रमाणे तेल खाल त्याप्रमाणे तेल टाका. नंतर तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तेल तापलं की आपल्याला त्यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. खडे मसाले चांगले तडतडले की खडे मसाल्यांना चांगला नंतर तेजपत्ता टाकायचा आहे. नंतर आपल्याला जिरं आणि राई टाकायची आहे. जिरं राई टाकून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा आणि कढीपत्ता.
कांद्याला चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण कांदा टाकूया. कांदा चांगला ब्राऊन कलर होईपर्यंत त्यांना चांगलं फ्राय करून घेतल्यानंतर त्याची टेस्ट चांगली लागते.
आता याला लाल.
कच्चा कांदा खायला चांगला लागत नाही. हे बघा, आता ब्राऊन कलर झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. अद्रक लसूणची पेस्टसुद्धा आपल्याला त्याचा कच्चापणा घालवायचा आहे. नंतर आपल्याला त्याच्यात हिंग टाकायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ, तुम्ही जसं मीठ खाल तसं. नंतर आपल्याला काळा मसाला टाकून घ्यायचा आहे. नंतर आमचा हा घरगुती मसाला आहे तो 1 चम्मच टाकते आहे. हा लाल मिरची पावडर कलर येण्यासाठी, हळद एक अर्धा चमचा आणि धनेजिरा पावडर टाकून घ्यायचं आहे. आणि हे चांगलं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तेलामध्ये चांगलं फ्राय होण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं डाळीचं पाणीसुद्धा टाकायचं आहे. त्यामुळे मसाले हे चांगल्या प्रकारे फ्राय होतात आणि मिक्स होतात. आता ह्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो हा तुम्ही मर्जीनुसार किती खायचा तो तुमच्या मर्जीवर आहे. टोमॅटो हा चांगला आपल्याला एकजीव करून एकदम त्याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. टोमॅटो दिसता कामा नये. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया 2 मिनटं, म्हणजे टोमॅटो आणि हे चांगलं शिजतं. आता त्याच्यामध्ये आपण ते शिजण्यासाठी, टोमॅटो शिजण्यासाठी त्याच्यामध्ये डाळीचं पाणी टाकूया आणि अजून त्याच्यावरती 2 मिनटं झाकण ठेवून परत पुन्हा बघूया. बघा, मी मधून मधून एक दोनदा हलवलं होतं. हां, आणि आता तुम्ही टोमॅटो मी मॅच करून घेत आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला डाळ टाकून घ्यायची आहे. आता त्यामध्ये आपल्याला डाळ टाकून घ्यायची आहे. डाळ जर घट्ट असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायला लागेल. तुम्हाला कशी डाळ आवडते, पातळ जाड, त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. आम्हाला ही जाड झालेली आहे, आता याच्यामध्ये आम्हाला घट्ट झालेली आहे, याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकावं लागेल. त्यामुळे आता मी एका साईडला पाणी गरम करत ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये. आता तुम्ही पण गरम पाणी टाका. गरम पाणी टाकल्याने टेस्ट चांगली होते आणि डाळीला कलरसुद्धा छान येतो. आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. कसं पातळ कसं वाटतं तसं तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही डाळीत पाणी टाकत जा. मला हे एवढं ठीक आहे, मला एवढं घट्ट ठीक आहे, त्यामुळे मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. आता याला चांगली दणदणीत उकळी आणून द्यायची. मस्तपैकी उकळी आणून दिली की त्याच्यामध्ये एकजीव सगळे मसाले शिजले जातात आणि भाजीसुद्धा चवीला टेस्ट लागते. डाळसुद्धा छान टेस्टी होते. हे बघा, उकळ आली आता एकदमच. आता आपल्याला यामध्ये कोथिंबीर वरतून टाकली तरी चालेल, पण मी टाकायची विसरले, तुम्ही टाका. आता आपण ते सर्व करून घेऊ आणि त्याला एक तडका देऊ. त्याच्यामध्ये आपण हे घेतले, तूप घेतले, गावरान तूप घेतले आणि त्याच्यामध्ये आपण आता मिरची टाकणार आहे. तुमच्याकडे जी मिरची असेल ती तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे बेडकी मिरची होती म्हणून मी बेडकी मिरची टाकली. बेडकी मिरचीला चांगलं फ्राय करून घ्यायचं, तूप तापू द्यायचं आणि मग त्याच्यात बेडकी मिरची टाकायची. बेडकी मिरचीला फ्राय करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची टाकायची आहे. काश्मीरी लाल तडका देण्यासाठी, वरतून तडका देण्यासाठी काश्मीरी लाल मिरची टाकायची आहे. दुसरी काश्मीरी लाल मिरची ही तिखट कमी असते म्हणून आपण तिची तडका देण्यासाठी तिचा वापर करतो. तुम्ही पण त्याच्यात त्या लाल मिरचीचाच वापर करा, काश्मीरी लाल मिरचीचाच वापर करा. आता त्याच्यामध्ये आपल्याला गॅस बंद करून आपल्याला त्यामध्ये मिरची पावडर टाकायची आहे. गॅसवर असतानाच टाकलं तर ते करपून जाईल, त्यामुळे आपण गॅस बंद केल्यानंतर तेल गरम असतानाच त्यामध्ये टाकायचं, त्यामध्ये मिरची पावडर टाकायची आहे. आणि मिरची पावडर टाकल्यानंतर आपण सर्व केलेल्या ह्याच्यावर किंवा सर्व केलेल्या वांग्या बटाट्याच्या वांग्यावर, डाळ वांग्यावरती आपल्याला तडका द्यायचा आहे आणि नंतर त्याच्यावरती कोथिंबीर चांगल्या प्रकारे सजावट करायची आहे, गार्निशिंग करून घ्यायची आहे. अशी ही डाळ वांगं खायला इतकं सुंदर लागते. भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, तुम्ही कशाबरोबरही ते खाऊ शकतात. अगदी इतकी सुंदर लागते खायला. तिला बाकीची भाजी नसली तरी पण आपण डाळ वांगं नुसतं घेऊन ते खाऊ शकतो. आणि आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि कशा भाताबरोबर, वरण वरण नसलं तरी चालतं. खा, लाईक करा, शेअर करा.